आपल्या पक्षाची तयारी कशी सुरू आहे? कारण सर्व राजकीय पक्ष जोरदार तयारी करतायत.
आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची म्हणजेच शिव उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखालील पक्षाची जबरदस्तपणे मांडणी चालली आहे, खूप जोरात चालली आहे. आणि तुम्हाला सांगतो की लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. मशाल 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 मशाल. पूर्वी कसं धनुष्यबाण धनुष्यबाण असायचं, आता मशाल मशाल मशाल. आता लोकांना कळलं की मशाल ही निशाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आहे, हे आता कळलं. नाही तर मागच्या वेळेस माझे एक लाख मतं गेले ना लोकसभेमध्ये, तसं आता होणार नाही. यावेळेस मात्र त्या ठिकाणी सर्वांनी आता मशाल मशाल केलेली आहे.
बरं. अ, दुसरं म्हणजे तुमच्या काही उमेदवारांना उमेदवारी मागे घेण्यासाठी मंत्र्यांनी त्रास दिला, धमक्या दिल्या असं देखील ऐकायला मिळालं आणि हा हा आरोप जो आहे तो संजय राऊतांनीही केला, अंबादास दानवेंनीही केला.
नाही, मी स्वतः ते एक बाईटमध्ये सांगितलं होतं की तुम्ही तुमचे लोकं सांभाळा, तुमचे लोकं उपोषण करू लागले, काळं फासू लागले, हे त्यांना सांभाळा ना तुम्ही, आमच्याकडे कशाला येता? तुमचे तुम्ही लोकं सांभाळता सांभाळता, आमचे लोकं कशाला फोडता म्हणून मी म्हणून त्या ठिकाणी भागवत कराडलासुद्धा बोललो होतो आणि बाकी शिंदे सेनेच्या काही लोकांनाही बोललो. म्हटलं बरोबर नाही, आता बस झालं, तुमचे तुमचे लोकं सांभाळा, तुमची दगडफेक होऊ लागली, काय होऊ लागली, कशाला अजून काही व्हायचं असेल तर अजून तुम्हाला हे होईल, म्हणून तुम्ही इथे डिस्टर्ब करू नका, तुम्ही तुमचं काम करा.
बरं. अ, दुसरं म्हणजे छत्रपती sambhajinagar मध्ये काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न देखील गंभीर आहे. ह्या निवडणुकीमध्ये तो सर्वाधिक जास्त गाजू शकतो का किंवा त्याला तुम्ही
नाही घालू शकतो. मी सांग मी तर सांगितलं ना, मी पाण्याची योजना आणली होती सगळ्यात मोठी पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपमधली, ह्याच भाजपवाल्यांनी आणि त्या एम आय एमवाल्यांनी ती बंद केली, होऊ दिली नाही, त्याच्यामुळे आज आपल्याला पाणी नाही. आणि आज ती योजना फक्त सातशे ब्याण्णव कोटीची होती, आज ही योजना अठ्ठावीसशे कोटीपर्यंत गेली. म्हणजे हे याच्यात अठ्ठावीसशे कोटी रुपये इतकं जे नुकसान होतं आहे, पब्लिकचं नुकसान होतं ना, आणि मिळत नाही पाणी, हे फक्त त्याला जबाबदार हे लोक आहेत, आमचे विरोधक आहेत. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो की आमची पाण्याची योजना झाली असेल तर आतापर्यंत लोकांना तीन वर्षापूर्वीच पाणी मिळालं असतं. पण एनिवे पाण्याचं अजूनही त्यांचा प्रा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. कॉन्ट्रॅक्टर कुठं काहीतरी बोलतो, एम जे पीवाले कुठेतरी बोलतात, कॉर्पोरेशनवाले कोणतरी बोलतात, आणि म्हणून हा पाण्याचा प्रश्न गाजतो. आत्तासुद्धा आठ आठ दहा दहा दिवसांचं पाणी येतं. मग हे दोन दोन मंत्री इथं काय करतात? दोन दोन मंत्री करतात काय इथं? ते खासदार जे आहे ते त्यांना काही कळत नाही का त्याला? आता त्यांची खासदारकी संपणार आहे एप्रिलमध्ये, मग काय करतील ते? टाळ्या वाजवत बसतील ते. ठीक आहे.
अ, खरे साहेब, आणखी एक महत्त्वाचं म्हणजे अ, महानगरपालिका निवडणुका, याच्या आधी तुम्ही ज्या निवडणुका झालेल्या होत्या त्यावर तुम्ही एक आरोप केला की बऱ्याच काही नेत्यांनी पैसे वाटले म्हणून, पैसे वाटले असा आरोप केला. ही निवडणूक कशी होईल, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही आता तुम्हाला सांगतो, भाजपच्या एका आमदाराने रत्नपूर तालुका म्हणजे खुलताबाद नगरपालिका इतकीशी छोटीशी आहे, तिचं बजेट पण काही नसतं, पण एकेका मताला तीस तीस हजार रुपये दिले. कुठून आणले पैसे इतके तीस हजार रुपये? इलेक्शन कमिशनने यांची चौकशी केली पाहिजे. तीस हजार रुपये आणि आपण दिले तर दिले, परत पाच वर्ष तोंड दाखवणार नाही, म्हणजे ते काय होणार, तिथं नगरपालिकेचं नुकसान होणार की नाही? आणि इतके इतकं हे असतानासुद्धा तुम्ही शेतकऱ्यांना पैसे देत नाही, मदत नाही करत, तुम्ही यांना तीस तीस हजार रुपये देता, काय फायदा?
मग ही निवडणूक कशी होईल काय वाटतं तुमच्या?
ही निवडणूक आता लोकांनी सतर्क, लोकांमध्ये सतर्कता निर्माण झाली. आता एकेका प्रभागमध्ये दहा दहा लोकं उभे, पंधरा पंधरा लोक एका एक अ ब कडमध्ये उभे, तर ते स स्वतः लक्ष येतो, हा काय करतो, तो तिकडे काय करतो, हा कोणाकडे चालला. हे इतकं जबरदस्त काम आहे की विचारू नका. शहरातले लोक त्या ठिकाणी स खूप जागृत आहे यावेळेस. असं काही होणार नाही. जर कोणी करायला लागलं तर त्या ठिकाणी म्हणून म्हणून मला सांग ना, आपल्या इथं बिनविरोध कोणीच नाही आलं. आपल्याकडे sambhajinagar शहरामध्ये, छत्रपती sambhajinagar मध्ये एकही बिनविरोध झाला नाही. जे बाकीच्या ठिकाणी ठिकठिकाणी आले ना, पण ऐंशी काहीतरी आले मानित का, मग त्यांना मग लोक लोक लोकशाही कशाला म्हणतात? तुम्ही जा, समोर जा, तुम्हाला नाही तर नोटाला मारा मग त्यांनी लोकांनी, यांना कशाला द्यायचं मतदान? अशा पद्धतीने त्या ठिकाणी जे काही हे चाललं आहे, इलेक्शन कमिशननी याची चौकशी कराय करणार आहे ते, पण ती सखोल चौकशी केली पाहिजे की, की यांनी ह्या लोकांना पैसे देऊन खाली बसवायला लागलं, घरी बसा म्हणून सांगितलं, त्यांनी त्यांचे उमेदवार निवडून आणले, हे चुकीचं आहे.